नमस्कार. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आपण थंबनेलमध्ये बघितला असेल की मल्टिस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह आणि पतसंस्था ह्याच्यामध्ये सर्वात उत्तम रजिस्ट्रेशन हे कुठलं आहे. तर याचं स्पष्ट उत्तर असं आहे की मल्टिस्टेट क्रेडिट cooperative society हे सर्वात पॉवरफुल लायसन्स आहे. म्हणजे NBFCशी तुलना करता सुद्धा काही पॉईंट्सवरती मल्टिस्टेट हे पॉवरफुल लायसन्स आहे. पण आपण दोन्ही म्हणजे मल्टीस्टेटचा आणि पतसंस्थेचा एक कम्पॅरेटिव्ह अनालिसिस करू, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी असं का म्हणतोय ते. मल्टिस्टेट असेल किंवा पतसंस्था असेल, दोन्हीही बेसिकली हे पतसंस्थाच असतात. मात्र आपण एक टर्मिनॉलॉजीच्या सोयीसाठी मल्टिस्टेट असं म्हणतोय आणि क्रेडिट कोऑपरेटिव्ह जी डिस्ट्रिक्ट किंवा तालुका कार्यक्षेत्र राहते त्याला पतसंस्था असं म्हणतोय. तर बेसिकली सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे कार्यक्षेत्र. मल्टीस्टेटचं जेव्हा रजिस्ट्रेशन होतं त्याच पॉईंटला संपूर्ण महाराष्ट्र हे कार्यक्षेत्र घेऊन आपल्याला काम करता येतं. मात्र पतसंस्थेच्या बाबतीत जिल्हा पातळीचं कार्यक्षेत्र असेल, गाव कार्यक्षेत्र असेल, तालुका कार्यक्षेत्र असेल, ही मर्यादा आहे आणि ही मर्यादा आजच्या फिनटेकच्या इरामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करते. पूर्ण महाराष्ट्रातनं कस्टमर घेणं आणि एका विशिष्ट लोकेशनमध्येच कस्टमर घेणं, तेवढंच काम करून तेवढीच टीम बिल्ड करून हा एक इम्पॅक्ट जर ग्रोथ वाईज बघितला तर खूप मोठा इम्पॅक्ट त्या ठिकाणी जाणवतो. दुसरा विषय असा आहे, पतसंस्थेमध्ये आपण कार्यक्षेत्र जेव्हा वाढवत जातो, म्हणजे एक जिल्हा असेल, अजून एक जिल्हा, अजून 2-3 जिल्हे, हे वाढवण्यासाठी प्रत्येक वेळा काही खर्च येत असतो आणि तो सायझेबल अमाऊंटचा खर्च असतो. तेच जर आपण सुरुवातीपासून मल्टिस्टेट केलं तर आपण 10 वर्षाचा जर स्पॅन बघितला कार्यक्षेत्र वाढीच्या दृष्टीने तर मल्टिस्टेट ही स्वस्त बसते खर्चाच्या दृष्टीने जर बघितलं तर. सो हा एक फार मोठा त्या ठिकाणी बेनिफिट आहे. नवीन रजिस्ट्रेशनमध्ये क्रेडिट कोऑपरेटिव्हमध्ये तालुका कार्यक्षेत्र जरी घेऊन करायचं असेल तरी 2200 सभासद लागतात. मल्टीस्टेटमध्ये 1000 महाराष्ट्राचे सभासद आणि दुसऱ्या स्टेटचे 50-55 सभासद याच्यामध्ये आपल्याला कागदपत्रांची पूर्तता होऊन पुढच्या गोष्टी करता येतात. सो हा पण कंप्लायन्स किंवा एक फाईल क्रिएट करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्रेडिट कोऑपरेटिव्हमध्ये पतसंस्थेमध्ये 16% आणि 14% अशा पद्धतीची लिमिट त्या ठिकाणी आहे लोनच्या इंटरेस्ट रेट संदर्भात. सेक्युअर्डला 14, अनसेक्युअर्डला 16, अशा कुठल्याही पद्धतीचा कॅप हा मल्टीस्टेटवरती नाही. NBFC वरती सुद्धा हा कुठलाही कॅप नाही. म्हणजे थोडक्यात काय तर मल्टीस्टेटनी जर ठरवलं तर ती NBFC प्रमाणे ॲग्रेसिव्हली मार्केटमध्ये पूर्ण काम करू शकते आणि हे ट्राईड अँड टेस्टेड आणि लोकांनी प्रूव्हन केलेली ही फॅक्ट आहे. हा एक खूप म्हणजे प्रचंड मोठा फायदा मल्टीस्टेटला राहतो, जो गेम चेंजर म्हणून आपण पकडू शकतो. सो या फॅक्टर्सनी बघितलं तर मल्टिस्टेट हे खूप पॉवरफुल लायसन्स आहे पतसंस्थेच्या तुलनेत.
दुसरा विषय असा आहे की मल्टीस्टेटचं कन्व्हर्जन हे स्मॉल फायनान्स बँकमध्ये भविष्यात करता येतं. शिवालिक स्मॉल फायनान्स म्हणून एक नवीन स्मॉल फायनान्स बँक आली आहे, ती त्याचं बॅकग्राऊंड कोऑपरेटिव्हमधून आहे. आणि स्मॉल फायनान्स बँकचं बेनिफिट काय, तर ती प्रायव्हेटली ओन्ड असते, म्हणजे त्यातून डायरेक्टली संचालकांना, प्रमोटर्सना सॅलरी घेणं आणि इतर बेनिफिट्स घेणं हे डायरेक्टली लिगली पॉसिबल आहे. सो ह्या रूटनी जाण्यासाठी देखील मल्टिस्टेट हा उत्तम पर्याय आहे. बऱ्याच वेळा असं दिसतं की आता ज्या एक्झिस्टिंग पतसंस्था आहेत त्या मल्टीस्टेटला कन्व्हर्ट होतात. मग आपण आधी पतसंस्था बनवायची, त्याच्या कार्यक्षेत्र वाढीचा प्रयत्न करायचा, मग परत मल्टीस्टेटला कन्व्हर्जनसाठी प्रोसेस चालू करायची आणि तिकडं परत खर्च करायचा आहे. सो या सर्व गोष्टींपेक्षा सुरुवातीपासून जर मल्टिस्टेट बनवली तर ते खूप फायद्याचं आणि कमी खर्चिक राहतं. सो हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. आत्ता मल्टीस्टेटचं रजिस्ट्रेशन चालू आहे, महाराष्ट्राची NOC मिळत आहे, मात्र भविष्यामध्ये ती NOC बंद होऊ शकते आणि जर महाराष्ट्राची NOC थांबली तर मल्टिस्टेट करण्यात काही अर्थ राहणार नाही. सो त्यामुळे जे मल्टिस्टेट करण्याला इच्छुक आहेत त्यांनी अत्यंत त्वरित निर्णय घ्यावा, डिले करू नका, ती कधीच शक्य होणार नाही. परत मल्टिस्टेट टेकओव्हरचे रेट 1.5 कोटी 2 कोटीच्या घरात जाणार, त्यामुळे आत्ता चालू आहे, भविष्यात इमिजिएटली ते बंदही होऊ शकतं. हे क्लिअर इंडिकेशन्स आहेत. सो क्विकली निर्णय घ्या. या संदर्भात कुठलीही चर्चा करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करा आणि आपण पुढे जाऊया. Thank you.